हा येडी पोरगी आहे. मला म्हणजे हा काय गं बाई हे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल. म्हणायचं आणि पुढे चालायचं. कविता शेजवळ लाईव्हमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा, समाधानाचा जावो. हसत खेळत तुमचा दिवस जावो, हो की नाही? कसं असतं ना मंडळी, खूप खूप धन्यवाद ज्यांनी पण लाईक केला आहे. लाईक करायचं मी बोलतच नाही लवकर, पण तुम्ही न सांगता जेव्हा लाईक करताना मला खूप बरं वाटतं. कसं वाटतंय निसर्ग सांगा कमेंट करून. आता झाली आहे थंडीची सुरुवात. गावाकडं तर खूपच गारवा असतो बाई. Hi, good morning. खूप खूप धन्यवाद. ऋतू असं बघायला गेलं ना, 4-4 महिने ऋतू असतात. पावसाळा असला, पाऊस नाही पडला तर सगळे काय म्हणतात, पाऊसच नाहीये, पाऊसच नाहीये. आणि पावसाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा काय म्हणता, बाई नुसता वैताग आलाय त्या पावसाला, नुसता वैतागून सोडलंय पावसाने, असं पावसाला दोष देतात.
आणि उन्हाळा आला की ऊन लागतं. तसंच आपल्यामध्ये पण आहे बरं का. एखादा माणूस खूपच चांगलं बोलेल, एखादा व्यक्ती खूपच वाईट बोलेल आणि एखादा व्यक्ती बोलतच नाही. <laughs> लोक तिथे पण नावं ठेवतील. ते कसं आहे ना, पण प्रत्येक गोष्ट ही ना 4-4 दिवसाची राहते बरं का. तर इतकं काय मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही. कायमस्वरूपी कुठलीही गोष्ट टिकत नाही बरं का. जसं पावसाळा, उन्हाळा, थंडी 4-4 महिनेच असते, तसं आपल्यामध्ये पण असते. आणि ज्यांना या गोष्टी कळाल्या ना, खरोखर सांगते, आपलं जीवन खूपच समाधानी आयुष्य होतं. म्हणून कुठल्याही गोष्टीचं जास्त टेन्शन घेत जाऊ नका, कारण जास्त टेन्शन घेणं आपल्या तब्येतीला हानिकारक ठरतं. आणि ज्यांच्यामुळे आपल्याला त्रास होतो ना, त्यांना काही नाही वाटत. म्हणून कोणाचं बोलणं तेवढ्यापुरतं तेवढं लक्षात ठेवायचं आणि क्षणात विसरून जायचं. असा आपला स्वभाव असलाच पाहिजे बरं का, कारण त्याचा आपल्याला फायदा होतो. हो की नाही युट्यूब फॅमिली? आणि जीवनामध्ये धर सोड नाही केली ना, तर कठीणच कठीण आहे मग परिस्थिती. जितकं तुम्ही काही गोष्टी सोडून देशाल तितकं जीवन आपलं चांगलं. हो की नाही युट्यूब फॅमिली? चला सूर्याचं दर्शन घ्या सगळ्यांनी आता. खूपच छान वाटतं सकाळी सकाळी सूर्यदर्शन. बघा किती सुंदर असं वातावरण वाटतंय. हो की नाही युट्यूब फॅमिली? कारण बहुतेक ठिकाणी कसं असतं माहिती का, मग ते वातावरणात असो, निसर्गाचं बोललो तरी त्यातून पण काहीतरी शिकण्यासारखं आहे. आणि राहिला आपला प्रश्न प्रत्येक व्यक्तीचा, बहुतेक असे पण आहेत की त्यांना समोरच्याचं काही पडलेलं नसतं, त्यांना जे आवडतं ते तेच बोलतात आणि तसेच वागतात.
पण ते हा विचार नाही करत की आपल्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीला काय वाईट वाटत असेल. ह्या गोष्टीचा विचार ना खूप कमी भाऊ बहीण असे आहेत की ते विचार करता बरं का. खूपच कमी आहेत तसे. बोला, कोण कोण आहे? पुन्हा एकदा शुभ सकाळ सर्वांना. आणि भावांना बहिणींना एक गोष्ट कायम लक्षात असू द्या, जे आपल्याला जीव लावतं ना त्यांचं मन कधीच दुखवू नका, कारण जीव लावणारे कमी आहेत आणि जीव घेणारे जास्त आहेत. पण जे पण आपल्या जीवनामध्ये एखाद दोन, मग ते आई वडील असो, बहीण भाऊ असो, कोणी असू द्या, जीव लावणारे व्यक्ती जे असो ते असो, जर आहेत तर त्यांना जीव लावा आणि जे फक्त जीव घेता तिथे जास्त लक्ष देत जाऊ नका.
चला तर आता हळूहळू निघू आपण घरी. एक साधारण तुम्हाला आता गोष्ट सांगते मी छोटीशी, की रस्त्याने आपण चालतोय, रस्त्याने जेव्हा आपण चालतोय तर रस्त्यावर 100ची नोट सापडली. तर तुम्हाला सांगू, ज्या व्यक्तीला 100ची नोट सापडते त्याला तर खूप आनंद होतो, पण ज्या व्यक्तीची ती 100ची नोट पडलेली असते त्या व्यक्तीचं किती म्हणजे जीव, तो किती विचार करत असेल त्या क्षणाला, बापरे 100 रुपये कुठे पडले माझे. खूप खूप त्याला वाईट वाटतं, कारण काही ठिकाणी 100 रुपये म्हणजे खूपच आहे. ज्याला सापडतात त्याला तर आनंदच होतो, पण ज्याचे हरवतात, 100 असो 50 असो, त्याच्या जीवाला अशी एक हुरहुर लागते की माझी 100ची नोट कुठे पडली असल, कशी पडली ती माझ्याकडून, आणि ती पडलीच कशी माझ्याकडून, असं कसं मी हरवले 100 रुपये, असं तो व्यक्ती विचार करत असतो माहिती आहे. बहुतेकांना 100 रुपये काहीच वाटत नसेल, पण बहुतेकांना ती 100ची नोट 1000च्या बरोबरीत असते माहिती आहे. बहुतेकांना ती 100ची नोट खरोखर 1000 रुपयाच्या बरोबरीत वाटते, हो की नाही युट्यूब फॅमिली?
तुम्हाला सांगते, रस्त्याने सोनं सुद्धा आपल्याला भेटतं ना एखाद्याचं, ते तर कधीच चांगलं नसतं बरं का आपल्यासाठी. प्रत्येकाला माहिती असेल, ते अजिबात आपल्यासाठी चांगलं ठरत नाही. कारण ज्याचं हरवतं ना त्याचं मन इतकं दुखवतं ना त्या क्षणाला की माझ्याजवळून वस्तू हरवली कशी, तो खूप विचार करतो त्या गोष्टीवर. भले ते आपल्याला पडलेलं सापडलेलंच भेटतं.
मला वाटलं जा, मला वाटलं जाणार.
शुभ सकाळ, खूप खूप धन्यवाद. आणि जी गोष्ट मी आता सांगितली ना, खरोखर खूप ज्याचे पण पैसे हरवता ना, मग ती 100ची नोट असो किंवा 50ची नोट असो, खरोखर त्या व्यक्तीला दिवसभर त्या 100 रुपयाचाच विचार असतो बरं का. कारण बहुतेकांना ते 100 रुपये काहीच वाटत नसेल बहुतेक ठिकाणी. नमस्कार सपनाताई, गुड मॉर्निंग. खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्ह जॉईन केली माझी, मनापासून आभार तुमचे. झाला का चहा वगैरे तुमचा?
बाय युट्यूब फॅमिली, दुपारच्या लाईव्हला बोलू आपण. सपनाताई बाय, तुम्हाला पण. दुपारी लाईव्ह घेईल मी, आता 5-10 मिनिटासाठी लाईव्ह चालू केली होती. Bye bye.